नमस्कार, welcome to my channel create simple and easy. मुलांना सुट्ट्या लागून भरपूर दिवस झालेत. तुम्हा सर्वांची उन्हाळ्याची सुट्टी कशी चालू आहे? आम्ही तर अशा प्रकारे सुट्टी एन्जॉय करत आहोत, म्हणूनच व्हिडिओज रेग्युलर येत नव्हते. पण या आठवड्यात एक नवीन व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे, जो की तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. So let's get started. Number 1, आपल्याकडे जर एखादी जुनी स्लिंग बॅग असेल किंवा नवीन असेल आणि तिचा वापर होत नाही, तर अशा स्लिंग बॅगचा आपण कपाटामध्ये योग्य प्रकारे उपयोग करू शकतो. ते कसं हे पाहूया. माझ्याकडे असलेली ही स्लिंग बॅग मी स्वतः शिवले, परंतु शिवताना छोटीशी मिस्टेक झाल्यामुळे मी ती यूज करत नाही. मग मी याचा उपयोग अशा वस्तू ठेवण्यासाठी करते की त्या मला पटकन सापडतील. फॉर एक्झाम्पल, बेल्ट, ग्रीन बांगड्या, डेंटल फ्लॉस किंवा या झिपलॉक पाऊच आहेत, ज्या की मला कधी हव्या असेल तर पटकन सापडल्या पाहिजेत, म्हणून मी या स्लिंग बॅगमध्ये ठेवते. आणि घाईच्या वेळेससुद्धा बरं पडतं. जर एखादी वस्तू जागेवर ठेवता आली नाही तर पटकन मी यामध्ये टाकते आणि जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ती वस्तू जागेवर ठेवते. यामुळे काय होतं की वस्तू मी कुठे ठेवले हे मला आठवावं लागत नाही, कारण मी सर्व गोष्टी यामध्येच ठेवते. ही ट्रिक तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मला खात्री आहे की ही ट्रिक तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. नंबर 2, अशा आर्टिफिशियल फुलदाण्यांचा घर डेकोरेट करण्यासाठी ॲज it is उपयोग केला तर ती जागा फारशी उठून दिसत नाही. मग आपण मार्केटमधून किंवा ऑनलाईन छान छान प्लांटर मागवतो आणि त्याने घर डेकोरेट करतं, ते छानच दिसतं. पण मी आज तुमच्याशी एक आयडिया शेअर करणार आहे. अशा प्रकारच्या बॅगमधून आपण कधीकधी गिफ्ट रिसीव करतो, दिवाळी असेल किंवा काही खास समारंभ असेल तेव्हा. परंतु यानंतर अशा छान छान बॅग त्याचं काय करायचं हे आपल्याला सुचतच नाही. तर 2 वर्ष ही बॅग तशीच पडून होती. त्यानंतर मला एक अचानक आयडिया मिळाली की याचं आपण प्लांटर करू शकतो. पण ही बॅगेला शेप कसा द्यायचा, तर त्याच्यासाठी मी हा एक स्टीलचा डबा घेतला आहे. तो त्या पिशवीमध्ये उपडा टाकला आणि त्याच्यानंतर त्याला मी असा गोल शेप देण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तो व्यवस्थित उभा राहील. आणि ही आयडिया माझी सक्सेसफुल झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला त्यामध्ये ही फुलदाणी ठेवून दाखवते आणि तुम्हीच पाहू शकता का किती छान अगदी सेकंदामध्ये आपलं प्लांटर रेडी झालेलं आहे आणि त्यासाठी 1 रुपयासुद्धा खर्च करायला लागला नाही. तुमच्याकडे पण जर अशा बॅग्स असतील तर त्याचा उपयोग तुम्ही घर डेकोरेट करण्यासाठी नक्कीच करू शकता.
नंबर 3, आपल्याकडे अशी तांब्या पितळेची जुनी भांडी असतात, खोंबलेली असतात, काळी पडलेली असतात आणि आपण वापरतच नाही. आमच्याकडे पण असा हा छोटासा हंडा आहे जो की वापरला जात नव्हता. त्याच्यानंतर मी माझ्या मुलीला खेळायला दिला, आता तिचं खेळून झालं आहे, तीसुद्धा वापरत नाही. म्हटलं याचा काही ना काही उपयोग व्हायलाच हवा. तर त्यासाठी आधी मी जो भाग त्याचा खोंबलेला होता तो व्यवस्थित करून घेतला, छानपैकी त्याला घासलं आणि ह्याचा आपण काय उपयोग करू शकतो ते पाहूया. तर याचा उपयोग मी पेन होल्डर म्हणून करणार आहे. ही सगळी पेनं इथे एक तिथे एक अशी पडलेली असायची, तर सगळी मी ती आता गोळा केल्यात आणि ह्या हंड्यामध्ये ठेवणार आहे. दिसायला पण ते छान दिसत आहे आणि पेनसुद्धा एका जागी व्यवस्थित राहतील. पेन होल्डरच नव्हे तर यामध्ये पाणी टाकून 3-4 ताजी फुलं यामध्ये ठेवली तर ॲज अ फुलदाणी म्हणूनसुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. आणि आता तुम्ही मला सांगा की हा कॉर्नर कसा दिसत आहे ते. आतापर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर माझे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडत असतील. मग वाट कसली पाहताय? सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. नेक्स्ट, अशा प्रकारच्या पोटली बॅग्स आपल्याला रिटर्न गिफ्ट म्हणून मिळतात किंवा लग्न समारंभात वेअर करण्यासाठी आपण हौशेने घेतो, परंतु त्या आपण नंतर वापरतच नाही, तशाच पडून राहतात. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये मी 3-4 प्रकारे या बॅगचा आपण ऑर्गनाईज करण्यासाठी कसा उपयोग करू शकतो ते सांगितलं आहे. त्यातलंच एक म्हणजे भाजीपाला आणण्यासाठी ज्या पिशव्या आपल्याला नेहमीच लागतात तर त्या ठेवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर याचा अजून एक नवीन उपयोग मी सांगणार आहे, ते म्हणजे या पोटली बॅगचा उपयोग आपण ॲज अ प्लॅन्टर म्हणून सुद्धा करू शकतो आणि ते सुरेख दिसतं. या बॅगेचा वरील हँडल आहे तो आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं आणि आपल्याकडे जी काही फुलदाणी असेल त्यानुसार त्याची हाईट ॲडजस्ट करा किंवा आतमध्ये हाईट येण्यासाठी एखादा डबा किंवा कापड ठेवा आणि त्यावर ही फुलदाणी ठेवा आणि तुम्ही पहा किती छान दिसतंय ते. यामधील तुम्हाला कोणती आयडिया जास्त आवडली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रिसेंटली मी हे साडी कवर ओपन केलं कारण मला कुशन कवर हवे होते, परंतु ते काढताना मला हे सापडलं, ते म्हणजे ताटावरचं रुमाल. आपण हे रुमाल फक्त ताटावर घेण्यासाठी वापरतो, पण त्याचा उपयोग आपण घर डेकोरेट करण्यासाठी सुद्धा यूज करू शकतो. तुम्ही जर दिवाळीचा माझा व्हिडिओ पाहिला असाल तर त्यामध्ये मी तुमच्याशी आयडिया शेअर केली होती आणि त्यासोबतच हे दोन छोटे छोटे लोकरीचे फुलं सापडले. ही फुलं पूर्वीच्या पणजी आजीने तिला बनवून दिलेली आहेत, परंतु ते तसेच होते तर त्याचा उपयोग करावा असं मला वाटलं.
हा कॉर्नर मी छान डेकोरेट केलेला आहे, पण घर डेकोरेट करताना जर आपण डबल लेअरिंग केली तर ते दिसताना अधिक खुलून दिसतं. ते कसं हे पाहूया. आता मी इथे एक लँटर्न ठेवलेला आहे आणि ही जी लोकरीची फुलं आहेत ती मी त्याखाली ठेवणार आहे आणि त्यावर हा लँटर्न ठेवणार आहे. आणि तुम्ही पहा बिफोर आणि आफ्टर किती फरक दिसतो आहे ते. अजून याचा उपयोग ॲज अ कोस्टर म्हणून सुद्धा आपण करू शकतो. जर स्टडी टेबल असेल, तिथे मुलं अभ्यास करत असेल तर त्यांना पाण्याचा ग्लास किंवा दूध देताना खाली टेबलवर डाग राहतात, तर आपण जर खाली असं ॲज अ कोस्टर म्हणून ते ठेवलं तर त्याचा नक्कीच उपयोग होऊ शकतो. ॲज अ कोस्टर म्हणून उपयोग करण्यासाठी तुमच्याकडे अशी लोकरीची फुलं नाही आहेत तर काहीच हरकत नाही. जर कार्डबोर्ड असेल तर त्याचं गोल राऊंडमध्ये शेप कट करा किंवा असे जर हार्ड शीट असेल, आम्ही हे पेस्ट्री आणली होती तर त्याच्या खाली हा बेस होता, तर मी तो वॉश करून तसाच ठेवला होता, तर त्याचा आता मी इथे उपयोग करून दाखवते. माझ्याकडे वॉलला लावलेला स्टिकर होता, त्याचे काही तुकडे होते तर त्याचाच उपयोग करते. इथे स्टिक करून माझं काम लगेच झालं, परंतु हे सुद्धा तुमच्याकडे नसेल तर छान त्याला कलर करा, रंगवा आणि त्यावर वॉर्निश लावा. वॉर्निश लावल्यामुळे ते वॉटरप्रूफ होईल आणि त्याचा उपयोग तुम्ही ॲज अ कोस्टर म्हणून नक्कीच करू शकता. तर इथे मी हे वॉल स्टिकर लावलं आणि दोन्हीकडून चांगलं स्टिक करून घेतलं, त्याच्यामुळे ते आता वॉटरप्रूफ झालं आहे, सिक्युअर झालं आहे. पाणी सांडलं तरी मी ते पुसलं तरी पुन्हा मला ते यूज करता येणार आहे. तर ही आयडिया तुम्हाला आवडली का मला नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं की जुन्या गोष्टींचा पुन्हा वापर कसा करावा, त्या उपयोगात कशा आणाव्या घर डेकोरेट करण्यासाठी किंवा ऑर्गनाईज करण्यासाठी. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.